सापडलेला 12,000 किमतीचा मोबाईल केला परत. शेगाव येथील रहिवासी मोहम्मद निसार मोहम्मद सरफराज यांच्यासोबत एक मित्र हे दोघेही बाळापूर तालुक्यातील ग्राम सिंगोली येथे 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास मिस्त्री कामासाठी जात होते. कारंजा रमजानपूर ते सिंगोली या मार्गावर त्यांचा मोबाईल पडला होता. हातरून येथून पत्रकार काजी मेहंदी हसन यांच्या ॲटोचा व्यवसाय आहे. हे निंबा फाटा जात असताना आपला ॲटो घेऊन जात असताना विवो कंपनीचा 12,000 किमतीचा मोबाईल रस्त्यावर पडलेला दिसला. एक तास नंतर पत्रकार काही मेहंदी हसन यांना त्याच मोबाईलवर फोन आला. तुमचा मोबाईल माझ्याजवळ सुरक्षित आहे, तुम्ही निंबा फाटा येऊन मोबाईल घेऊन जा, असे मोबाईलवरून सांगण्यात आले. मोहम्मद निसार मोहम्मद सरफराज, टिपू सुलतान चौक, राहणार शेगाव यांना मोबाईल परत केला. त्यानंतर मोहम्मद निसार यांनी पत्रकार काझी मेहंदी हसन यांनी सापडलेला मोबाईल परत केल्याबद्दल त्यांचे आभार मानले, तसेच इमानदारीचे कौतुक केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.